ठीक आहे, स्वागत आहे आपले महाराष्ट्र मंथन वृत्तवाहिनीवर. दिनांक 4/9/2023 रोजी पुणे महानगरपालिका येथे जमाव जमवून बेकायदेशीर क्रियाकलाप केल्याप्रकरणी UAPA मागणी करण्यासाठी आज दिनांक 4 महिन्यापूर्वी नवयुग निर्माण समितीचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री आलमगीर कुरेशी यांनी आणि त्यांच्या संस्थेनी मागणी केली होती आणि त्यावर त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आज शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे आले असता त्यांच्यासोबत काय झाले आणि संपूर्ण प्रकरण काय होतं हे जाणून घेऊ आपण नवयुग निर्माण समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री आलमगीर कुरेशी यांच्याकडून. तर श्री कुरेशी, आपण काय सांगाले, संपूर्ण प्रकरण काय होतं आणि आपण कधी मागणी केली होती?
आम्ही 4/9/2023 रोजी पुणे महानगरपालिकेचा ज्यांनी घेराव केला होता त्याच्यात दोन आमदार सामील होते आणि भाजपचे शहर अध्यक्ष होते आणि इतर हिंदू संघटना त्याच्यात सामील होती. तर त्यावेळेस त्यांनी बेकायदेशीर क्रियाकलाप केला म्हणून आम्ही राज्यपालांना आणि गुन्हे अन्वेषण विभाग आणि ATS खात्यांना जे आहे आम्ही uapa करा म्हणून मागणी केली होती, त्यांनी जे बेकायदेशीर क्रियाकलाप केला म्हणून. तर त्या संदर्भात आता आज आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पाठपुरावा करण्यासाठी आलो.
तर जेव्हा आपण इथे आला होता तर तेव्हा आपल्याला त्यांच्याकडून काय सहकार्य मिळालं आणि त्यांनी काय सांगितलं?
आता आम्हाला त्यांचा पत्र प्राप्त झाला होता, त्या पत्रामध्ये त्यांनी आम्हाला कळवले की बाबा आम्ही त्या दिवशी जे अपराध घडला होता, जे गुन्हा घडला होता त्याची कारवाई आम्ही केली म्हणून त्या पत्रामध्ये 4-5 आरोपीचे नावं होते ते. आम्ही ते वाचल्यानंतर आणि ते जे ATS प्रमुखांचा त्यांना चौकशीसाठी पत्र प्राप्त झालेलं आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, तर त्यांनी त्या चौकशीचा आम्हाला संदर्भ देऊन जे पत्र पाठवला त्याच्यामध्ये ज्यांचे नावं ते उल्लेख केलेले आहे ते आम्ही तक्रार दिलेली त्याच्याशी त्यांचा काही संबंध नाही. आम्ही जे तक्रार दिलेली आहे ते नितेश राणे आमदार कणकवली विभाग आणि महेश दादा लांडगे आमदार भोसरी मतदारसंघ पुणे आणि भाजपचे पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे आणि गजानन एकबोटे म्हणून असे 4 व्यक्ती आणि इतर हिंदू संघटनाचे त्यांच्यामध्ये सामील होते. त्यावेळेस त्यांच्यावर UAPA गुन्हा दाखल करा म्हणून आमची मागणी होती. आणि त्यांनी जे गुन्हा दाखल केलेला आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशननी, तर त्यांनी जे गुन्हा दाखल केला ते ज्यांनी बिना परवानगी त्यांचा पोलिसांचा परवाना न घेता ते आंदोलन केला म्हणून त्याच्यावर त्यांनी त्या लोकांवर जे समितीचे जे होते पुणेश्वराचे तर त्यांच्यावर त्यांनी गुन्हा दाखल केला. परंतु त्या सभेमध्ये ज्यांनी भडकाऊ भाषण केला आणि ज्यांनी बेकायदेशीर क्रियाकलाप केला आणि संपूर्ण देशाचे सार्वभौमत्व व एकात्मता आणि सुव्यवस्थेस भंग करण्याचे आणि बाधित करण्याचे ज्यांनी प्रयत्न केला त्यांच्यावर आजपर्यंत सुद्धा काही कारवाई करण्यात आली नाही. म्हणजे आमची जी मागणी आहे ना त्याप्रमाणे करण्यात आली नाही uapa.
तर कुरेशी, जर आपण जे सांगताय की एवढ्या ज्या दोन आमदार आणि एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांवर जे आपण मागणी केली आहे UAPAची, तर त्या संदर्भात यांच्याकडून काही आपल्याला धमकी किंवा अशा प्रकारे आपल्याकडून काही आपल्या धमकी वगैरे देण्यात आली आहे का? आपल्याला काय झालं आपल्यासोबत?
धमकी नाही, परंतु आमच्या वस्तीत एक प्रकरण चालू आहे आता सध्या. मी तिथली जे दफनभूमी आहे, मुस्लिम दफनभूमी, त्याचा मी सेक्रेटरी आहे ट्रस्टचा. आणि त्या ठिकाणामधील जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे ते महेशदादा लांडगेचे त्यांचे संबंध आहे आणि त्यांना मध्ये घालून आणि त्यांच्या माध्यमाने ते आमचे दोन गटात जे आहे ना त्यांनी भांडण लावून काहीतरी वाद निर्माण करून माझी दिशाभूल करण्याचे आणि मला दुसऱ्या ठिकाणी वळण घ्यायचे ते असं प्रयत्न केले असेल अशी माझी शंका आहे. एक्झॅक्ट काय असं काय सांगू शकत नाही, परंतु अशी माझी शंका आहे का बाबा ते त्यांचे कनेक्शन ज्यांच्या बरोबर आहे ते लोकच बरोबर आमच्या बरोबर कशाला ते आता एवढ्या वर्षांनी कधी आमचं काय झालं नाही, आता याच मुद्दा आम्ही 4 महिन्यात हे केला म्हणून आता हे कसं का प्रकरण हे वाढलं, म्हणून आमची अशी शंका आहे की बाबा ते करू शकतो.
अच्छा, तर आता आजच्या जे ज्याप्रमाणे आपले जे सिनियर PI आहेत, साहेब आहेत, त्यांच्याकडून जे आपलं बोलणं झालं त्यानंतर आपलं आता पुढचं आपलं काय पाऊल असणार आहे?
आम्ही जर इथं न्याय नाही मिळाला तर आम्ही जे उच्च न्यायालयात दाद मागणार. आम्ही पहिले जे आहे ना आम्ही इथं प्रयत्न करणार. आम्ही पोलिसांना पत्रामध्ये लिहून दिलेलं आहे आजचे की बाबा तुम्ही ज्यावेळेस पोलीस प्रशासनात ज्यावेळेस तुमची नियुक्ती होती त्यावेळी जे तुम्ही शपथ घेतात त्या शपथेप्रमाणे तुम्ही तुमचं कर्तव्य पालन करा. कारण त्या शब्दामध्ये कुणी असो, मग देशामध्ये त्या कुठल्याही पदावर असो, जर ते अपराध घडत असेल या काय करत असेल किंवा सुव्यवस्था भंग करत असेल किंवा प्रयत्न करत असेल किंवा देशामध्ये जे हे काहीतरी मोठा वाद निर्माण करायचा त्याचा विचार आहे, हा, तर त्याला जे आहे त्यांनी आळा घालावा आणि घालायलाच पाहिजे. जर त्यांनी नाही केलं ना तर परत ते कुठेतरी अजून असे भाषण करणार, अजून दंगली लावणार. बेगुन्हा जनता ह्याच्यात जे चेंगराचेंगरी होऊन त्यांचं नुकसान होतो. यांचं काय जात नाही. हे काय फक्त खुर्चीसाठी, हे यांचे राजकारणासाठी जे हे जनतेमध्ये जे तेढ निर्माण करून मोठमोठे काहीतरी भाषण करून जातात, परंतु जनता जे आहे त्याच्यामध्ये आपसात भांडण करून जे आहे त्यांचं हे करतात ते. आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जे मी पत्र दिला ते मी मला वाचून दाखवायचं आता. तर त्यांनी जे कारवाई केलेली आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशननी, पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर 192 2023 भादवी कलम 153 अ, 295 अ, 109, 188 अन्वये दाखल गुन्ह्यामधील एकही आरोपी यांच्या विरुद्ध आमची तक्रार केलेली नाही, आम्ही तक्रार केलेली नाही. सदर ATS प्रमुख महाराष्ट्र राज्य यांचे दिनांक 11/9 यांना दिनांक 11/9/2023 रोजी नवयुग निर्माण समितीतर्फे बेकायदेशीर क्रियाकलाप प्रतिबंध कायदा UAPA अंतर्गत संबंधितावर कारवाई करण्यासाठी तक्रार दिली आहे. सदर भारत देशाच्या एकात्मतेस, सार्वभौमत्व, अखंडतेस धोका निर्माण करणारे मूळ इसम BJPचे दोन आमदार व पुणे शहर अध्यक्ष व इतर व्यक्तींना उक्त कलमात कायद्यामध्ये बसवून गुन्हा दाखल करून जनतेची दिशाभूल केली आहे. आपल्या पोलीस ठाण्यास सदर घटनेचा व्हिडिओ रेकॉर्डिंग प्राप्त झाला नसेल तर आपले ईमेल वर आमच्या ईमेल वरून व्हिडिओ रेकॉर्डिंग पाठवले आहे. जर दोषी आमदार व त्यांचे साथीदारांना वेळेवर पोलिसांनी आळा घातला असता तर सातारा जिल्हा व पुन्हा सोलापूर जिल्ह्यामधील दंगल टाळता आली असती. देशाच्या सुरक्षेसाठी आपण नियुक्तीच्या वेळी घेतलेल्या शपथेप्रमाणे आपण आपले कर्तव्य पालन करत आहात का याचा स्वतःच विचार करावा. तरी माननीय ATS प्रमुख महाराष्ट्र राज्य यांनी शिवाजीनगर पोलीस ठाणे व ब अर्ज क्रमांक 6/2024 दिनांक 6/1/2024च्या पत्राच्या अनुषंगाने पुढील चौकशी स्वतंत्र करावी ही आमची मागणी आहे.
अच्छा, तर या मागणीप्रमाणे जे आहे पोलीस आता कारवाई करतील असे आश्वासन पोलीस निरीक्षक यांनी आपल्याला दिले.
शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत शेखर असं काय आहे त्यांचं नाव, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की बाबा आम्ही कायदा विभागाची सल्ला घेऊ आणि पुढील जरा uapa होत असेल तर त्याप्रमाणे कारवाई करू असं त्यांनी तोंडी आश्वासन आम्हाला दिले आहे.
चंद्रशेखर, धन्यवाद.